नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एलएलबी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या रिता कांबळेचा सत्कार आरपीआय दिघा विभाग यांच्या वतीनं. Republican Party of India Athawale गट यांच्या कार्यालयात पंढरीनगर दिघामधील रहिवाशी भीमसैनिक हनुमंत कांबळे यांची सुकन्या रिता हनुमंत कांबळे हिने वकिली पदवी उत्तीर्ण झाल्याबद्दल तिचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं. यावेळी दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, विष्णुनगर शाखेचे उपाध्यक्ष नारायण पोटभरे, कुलदीप कांबळे, किरण रसाळ, अमित सूर्यवंशी, सुमित बोरुडे व इतर मान्यवर उपस्थित होते. S News Maharashtraसाठी कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर, दिघा, नवी मुंबई.
पुढील वाटचालीसाठी माझी अशी शुभेच्छा असेल की या आमच्या रीताकडे पाहून अनेक कन्या या ठिकाणी अशा तयार व्हाव्या, वकील असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, आमच्या भीमाच्या लेकी अशा मोठ्या झाल्या पाहिजेत, अशी माझ्यासारख्या या कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि या येत्या काळामध्ये आदरणीय सिद्धरामजी ओळसाहेब, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि नवी मुंबई निरीक्षक सिद्धरामजी ओळसाहेब आणि यशपालजी ओळसाहेब, आमच्या नवी मुंबई जिल्ह्याचे युवा अध्यक्ष आणि तसेच अनेक मान्यवरांच्या हस्ते आम्ही काही दिवसातच या आमच्या रितू हनुमंत कांबळे यांचा मोठा सत्कार या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आहे. आज छोट्या खाणी आम्ही विभागाच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देतो मी.
सर्वात अगोदर सर्वात प्रथम मी सागरदादांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांचा आभारी मानावं असं मला वाटतं, कारण की त्यांनी मला इतका मान दिला, सन्मान दिला, त्यांचा मी आभार मानते. आणि सर्वात दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची अशी की LLBचा अभ्यास हा खूप वास्ट अभ्यास आहे, खूप मोठा अभ्यास आहे आणि थोडा किचकटही आहे. जर एखाद्या मुलीला किंवा आपल्या स्लम एरियातील मुलींना किंवा ज्यांनाही या पदवी घ्यायची असेल, या क्षेत्रामध्ये यायचं असेल, त्यांनी नक्कीच माझ्याशी संपर्क साधावा. मी त्यांना चांगलं ह्या पद्धतीने मी त्यांना गाईड करेन, सगळं व्यवस्थित त्यांना सांगेन समजावून. जर एखाद्याला खरंच करायची इच्छा असेल, गरिबीतून वर यायची इच्छा असेल आणि बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांनी जे आपल्याला दिलेलं आहे त्याला जर खरंच त्या शिक्षणाच्या वारशाला जर पुढे घेऊन जायचं असेल तर मी नक्कीच त्यांना मदत करण्यास नेहमी सदैव पुढे राहीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये, कारण की जर ते नसते तर आज मी काहीच करू शकले नसते. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रवासात आणि आजपर्यंत जो मी प्रवास केलेला आहे, जी मी आज पदवी घेतलेली आहे, त्यात सर्वात मोठा मानाचा जो वाटा आहे तो त्यांचा आहे. LLBची पदवी जर म्हणायला गेलं तर सगळ्यात उच्च शिक्षण मानलं जातं हे आजच्या काळामध्ये, कारण की ॲडव्होकेट किंवा वकील हे काही साधंसुधं पद नाही आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. मोठे मोठे जे क्रांतिकारी झालेले आहे, जसे आपले बाबासाहेब झाले, मोहम्मद अली जिन्ना झाले, बरेच असे लोक आहेत ज्यांनी देशामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे दिलेलं आहे ते वकिलांनीच दिलेलं आहे. तर ह्या पदवीमध्ये तुम्हाला जर यायचं असेल, या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर तुम्हाला अतोनात मेहनत करावी लागेल, खूप खूप जास्त अभ्यास करावा लागेल, वाचनही करावं लागेल आणि एवढंच बरंच काही मी तुम्हाला सांगू शकते त्या बाबतीत.
जसं की तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता, बरेचसे पालक जे आहेत फक्त मुलींना 10वी असेल किंवा 12वीपर्यंतच असेल इथपर्यंत शिकवतात. त्यानंतर आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना इतर ठिकाणी कामावर जावं लागतं. अशा पालकांना तुम्ही काय सांगाल?
जसं तुम्ही जे बोलताय की तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. झोपडपट्टी अशा ठिकाणी बऱ्याच पालकांना माहीत नसतं या संदर्भात की बाबासाहेबांनी आपल्याला भरपूर शिक्षणाच्या सोयी दिलेल्या आहेत, भरपूर सुविधा दिलेल्या आहेत. असं गरजेचं नाही आहे की तुम्ही प्रायव्हेटमधूनच एज्युकेशन घ्या, तुम्ही चांगला अभ्यास करा, तुम्ही CET द्या, स्पर्धा परीक्षा आहेत त्या तुम्ही चांगल्या क्रमांकाने, चांगल्या मार्काने पास करा, तुम्हाला पाहिजे ते योग्य कॉलेज मिळतं आणि त्यांची फीजही अशी असते. आपल्याला स्कॉलरशिप एक अशी गोष्ट आहे की तुम्ही त्या स्कॉलरशिपच्या थ्रूसुद्धा, त्याच्या मार्गेसुद्धा तुम्ही तुमची फीज परत हे करू शकता, तुम्ही तुमचा शिक्षणाचा खर्च स्वतः उचलू शकता. तर पहिली गोष्ट ही की झोपडपट्टीमध्ये पालकांना माहीत नसतं, त्यामुळे मुलंही मागे राहतात. त्यासाठी आपणही काही कार्यक्रम राबवू शकतो की म्हणजे पालकांना आपण शिक्षण देऊ शकतो किंवा तुम्ही मुलांना काय कोणती डिग्री देऊ शकता किंवा त्यांच्यासाठी काय सोयीस्कर राहील, त्यासाठी आपले उपक्रमही चालू आहेत, तर त्यावरही आपण काम करतोय.
हिला प्रथम वकिली ही पदवी संपादन केल्याबद्दल मी कांबळे परिवारातर्फे तिचं मी अभिनंदन करेल. आणि एक प्रकारे ही झोपडपट्टीवासी व झोपडपट्टीतील तरुणींना हा आदर्शच आहे. आता आपण हल्ली बघतो की काही जण कायद्याचा धाक दाखवतात, पण कायद्याने कोणाला न्याय मिळवून देत नाही आहे. आणि ह्या तरुणींनी जी पदवी संपादन केलेली आहे, तर तिने जी झोपडपट्टीमधील जे आपले समस्या आहेत किंवा अन्यायग्रस्त जे महिला आहेत किंवा तरुण कोणीही असेल, तर त्यांना तिने वाचा फोडायला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम तिने करावं. आणि पुढील तिची जी हे वाटचाल असेल ती सुखमय असावी, हीच इच्छा मी व्यक्त करतो.
दिसतात का सर्व?
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.